मागे बघताय काकड्यांची जी ॲव्हरेज साईज होती ती वाढली होती. म्हणजे एक प्रकारचं जर तुम्हाला म्हणायला गेलं, टेक्निकली म्हणायला गेलं तर स्टेरॉइड्स दिल्यासारखे झाडांचे सगळे उत्पन्न व्हायला, म्हणजे त्यातले उत्कृष्ट होतील अशा त्या सगळ्या भाज्या व्हायला लागल्या. सगळ्यापेक्षा आम्ही लोकांनी काकडीपासून सुरुवात केली, दुधीपासून सुरुवात केली. दुधीचे जे लहान लहान वाण होते, आता हे जे दिसत आहेत ते जवळपास 5-5 किलोचा एक एक दुधी व्हायला लागला आणि तो सुद्धा कवळा असून सुद्धा आतमधनं जराही जून न झालेला दुधी. आणि बहुतेक जे काय केलं ते सगळं शेणावरती आणि बाकीच्या खतांवरती. कलिंगड आणि हो, आम्हाला सगळ्यात जास्त चांगला अनुभव आला तो ग्रेन्समध्ये, मिलेट्समध्ये, नाचणीमध्ये. सुरुवातीला आम्ही कधीच शेती केली नव्हती, त्यामुळे आम्हाला सुरुवात डिफिकल्ट जात होतं. पण जेव्हा आम्ही पहिल्यांदा नाचणी केली त्यावेळेला आम्ही बघितलं की त्या नाचणीला ज्या प्रकारेमध्ये बाहेरच्या नाचणीला जसा त्रास होत होता, जो आजूबाजूचे जे शेतकरी करत होते त्याच्या विरुद्धातच तो व्हायला लागला. कारण की ज्या वेळेला मध्येच अशी परिस्थिती झाली की पाऊसच नव्हता, 2, 25, 20, 21 दिवस पाऊस गेला होता, तशा वातावरणात सुद्धा आमची नाचणी चांगली झाली. आणि ऑन अन ॲव्हरेज जे आपलं उत्पन्न मिळतं त्याच्या दुपटीच्या आसपास आम्ही जवळपास त्याचं उत्पन्न घेतलं. आणि हे सगळ्यांना आम्ही प्रत्यक्षात सांगायला प्रयत्न केला. ह्याच्यापासूनच आम्ही सुरुवात केली की आम्ही जे काय करायला गेलो त्याचा प्रचार करायला. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा वाटा असेल तो असेल आमच्या गाईचा. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जे काय आमची जी भावना होती की फक्त सगळंच आपल्यापुरतं करायचं नाही, आपल्याकडे आजूबाजूच्या आवारात जे काय दुसरे प्राणी मात्र आहेत किंवा पॉलिनेटर्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा आपण काम केलं पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय आपली सगळी शेती अर्धवट आहे. आपण कितीही खतं टाकली, कितीही खाली चांगलं काम केलं तरीसुद्धा जर फळवर्गीय जर आपण भाज्या घेत असाल तर आपल्याला माशांची, मधमाशांची फारशी गरज लागते, त्यांच्याशिवाय ते पूर्ण होऊ शकत नाही. जवळपास 70 ते 80% पुरवठा आपला जो वाटा, जो खाद्यपदार्थांचा जो बनणारा जो वाटा आहे तो माशांकडनं येतो. त्याचं जे प्रोडक्शन आहे ते माशांच्यामुळेच होतं, मधमाशां असो किंवा दुसऱ्या नॅचरल पॉलिनेटर्स असो. तर आम्ही आपल्या आवारामध्ये त्या पक्ष्यांसाठी, त्या माशांसाठी नॅचरली घरं बनवून देण्याचा प्रयत्न केला. आणि मुळातच आम्ही सगळं विषमुक्त करत असलो त्यामुळे त्यांनी ते इन्व्हिटेशन लवकर स्वीकारलं. आणि हे जे काय आम्ही आता केलं त्याच्यामध्ये जी वाढ होते जवळपास आता मी जो आपल्याला तर पोपनीस माहीतच असेल, पोपनीस जवळपास सगळ्यांनाच माहीत असेल कोकणातल्या, पण मला असं वाटलं की गोपाल सुतार यांना मी त्याचं एक भेट म्हणून देऊ, कारण की आपल्याकडचं ते पीक आहे ते पावसाळ्यात आता मी त्यांना काय ताजं घेऊन येणार, आपल्याकडे दुसरं तर काय पावसाळ्यात उगत नाही. पण नक्की मी गाईच्या कृपेने माझ्याकडे पोपनीचं झाड पूर्ण बहरलं होतं आणि त्याला मोठे मोठे पोपनीस लागले होते. हे माझं झाड जवळपास 2 वर्ष पण पूर्ण झाले नाहीत, एक जवळपास 18-19 महिन्याचं झाड आहे आणि ह्याचे मी ॲव्हरेज पोपनीस काढतोय. आणि ही जी काय साईज वगैरे आपण बघताय आणि हे त्याच्यावरती जे लावलेत हे सगळं आम्ही हे गोकृपा अमृत आणि जी काय आम्ही खतं तयार केली त्याच्यावरतीच केलं आहे. सगळ्या खतांमध्ये आम्ही सगळ्याला पहिला चिमटा घेतला, सगळ्यामध्ये खर्च होत होता, हे सगळं आम्ही बघितलं तेव्हा आम्ही गोकृपा अमृतकडे वळलो. कारण की गांडूळ खत जरी करायचं म्हणालं तर गांडूळ खतासाठी जो लागणारा कल्चर असतो त्याची काय आपल्याकडे नेमलेली किंमत नाही आहे. कोणी 800 रुपये किलो गांडूळ देईल किंवा कोणी 400 रुपये किलो गांडूळ देईल. ते जेव्हा बघितलं की हेच त्याच्यापेक्षा पण चांगल्या दर्जाचं खत जेव्हा आपण आपल्या दारात तयार करू शकतो तर आम्ही गोकृपा अमृतकडे वळलो. आणि आमच्याकडे गायी तर ऑलरेडी होत्या, तर त्यांच्या मदतीने ह्या सगळ्याचं प्रोडक्शनमध्ये आणि जे काय घेतलं त्याच्यामध्ये चांगल्या उत्तम दर्जाचं प्रोडक्शन मिळायला लागलं. हो, कधी कधी थोडेफार डागीट फळं निघाली पण तरीसुद्धा त्याची जी क्वालिटी होती, त्याची जी चव होती, ते असं वाटलं की एक लहान मुलाचा लहान असताना जे अनुभव होते, जे ज्या प्रकारचे पीक खात होतो, ज्या प्रकारच्या भाज्या खात होतो, तसं परत गेल्यासारखं वाटलं. म्हणजे जो आमचा उद्देश होता तो जवळपास कुठे आम्हाला असं वाटलं की तो पूर्ण व्हायला लागला, कारण की शुद्ध आणि विषमुक्त खाणं हे आमचं मेन टार्गेट होतं आणि त्याच्यामध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टींची मदत लाभली. धन्यवाद.
ये लाइव है, काफ़ी लोग बाहर बाहर के लोग भी देखे, तो हिंदी में 2 मिनट बोले, एक मिनट हिंदी में पूरा गौ पर एक मिनट हिंदी में।